आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. महाराज साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
आपण महाराज साहेबांचं स्वागत करत बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया सातारा सेंटरचे भव्य दिव्य असे रचना प्रदर्शनाला आपले महाराज साहेबांनी हजेरी लावलेली आहे.
बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया जी आहे आणि सातारची जी ब्रांच आहे, त्यांचे सर्व पदाधिकाऱ्यांना आणि त्याचबरोबर संपूर्ण बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाचे संपूर्ण पदाधिकाऱ्यांना, त्यांचे सर्व सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. चौतीस वर्षापूर्वी ही संकल्पना साताऱ्यात, जेव्हा सातारा फारसं सातारची वाढ पण त्या फारशी झाली नव्हती, एक छोटंसं खेडं म्हणणार नाही पण खेड्यापेक्षा थोडंसं मोठं असं सातारची अवस्था होती. आणि त्यानंतर या बिल्डर्स असोसिएशन इंडियाचं जो सातारची जी ब्रांच आहे, त्या सर्वांनी एक विचार घेऊन लोकांसमोर गेले की आपल्याला कुठंतरी काहीतरी आपल्याला नाविन्यपूर्ण आपण केलं पाहिजे. प्रत्येकाला काय मोठे बंगले परवडणार नाही, कमीत कमी किमतीमध्ये जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचं सुविधा लोकांना कशा देता येईल या भावनेने तेरा वर्षापूर्वी चालू केलेलं हे रचना एक्झिबिशन आहे. आज तेरा वर्ष आहे, पदार्पण होत आहे. मनापासून शुभेच्छा आहेत.
आणि फार बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन की पूर्वीचा पूर्वी लोक जास्त मोठमोठ्या शहरांकडे धाव घेत होते. धाव याच्याकरता कारण की मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरची डेव्हलपमेंट झाली नव्हती, रस्त्याची कनेक्टिव्हिटी नव्हती, तुमच्या रेल कनेक्टिव्हिटी नव्हती आणि त्यामुळं इंडस्ट्रीज येत नव्हत्या. आणि त्याच्या ज्याच्यामुळं अनेक वर्षापूर्वी हा संपूर्ण आपला जो हा संपूर्ण परिसर आहे, सातारा जिल्हा खास करून डोंगरी परिसर आहे, पाचगणी, महाबळेश्वर, त्यानंतर पाटण हा भाग आणि हा ह्या खालच्या बाजूला दुष्काळी भाग, या संपूर्ण ठिकाणचे लोक स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करावा ही त्यांच्या समोर एक मोठा प्रश्न असल्यामुळं त्यांनी धाव मोठमोठ्या शहरांकडे घेतली. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, बिणे, पिंपरी चिंचवड, पुणे, बिणे अशा मोठमोठ्या शहरांकडे धाव घेतली. मला माहित आहे की संपूर्ण रचनाच्या माध्यमातून एक दालन तेरा वर्षापासून यांनी चालू केलं, तेव्हा एवढं एवढे स्टॉल्स पण नसायचे, थोडेसे चिटुरकी फुटुरकी असायचे. आज संपूर्ण मला वाटतंय शंभरपेक्षा जास्त स्टॉल आणि ठिकठिकाणी सातारा रचना एक्झिबिशनची नेहमी चर्चा होत असते.
ज्याचा उल्लेख आता टोपे साहेबांनी केला की रचना या प्रदर्शनाची आतुरतेनं सगळ्यांना सगळेजण वाट बघत असतात आणि अतिशय भव्य दिव्य असे हे प्रदर्शन या ठिकाणी Builders Association of India through भरवलं जातं. नवीन नवीन जे प्रोजेक्ट सातारा आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा जे होत आहेत ते इथं म्हणजे कस्टमरच्या समोर किंवा इन्व्हेस्टर्स वगैरे असतील त्यांच्या पर्यंत आणण्याचा प्रयत्न आज रचनाच्या माध्यमातून बिल्डर्स असोसिएशन करत असतं. आज देशामध्ये सगळ्यात मोठी व्यावसायिकांची, बांधकाम व्यावसायिकांची ही संघटना आहे आणि तसं याच्यात सर्व स्तरातील लोक या बिल्डर्स असोसिएशन मध्ये आहेत. म्हणजे प्रत्येकाला सामावून घेण्याचं काम हे बिल्डर्स असोसिएशन नक्कीच केलेलं आहे. मागे सुद्धा सचिन देशमुख हे ज्यावेळेला स्टेट प्रेसिडेंट झाले त्यावेळेला ते असतील, मी आणि मला वाटतं मिर्झा साहेब नागपूरला आले होते, म्हणजे मिर्झा साहेब, आणि आम्ही त्यावेळेला सुद्धा आपले काही राज्यातले जे आपल्या व्यावसायिकांचे प्रश्न होते त्या संदर्भात आपले उपमुख्यमंत्री त्यावेळेसचे माननीय देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा आणि त्यावेळेचे बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांना आम्ही भेटलो होतो. आता परत एकदा आता मगाशी तिथं हा कार्यक्रम शुभारंभ करायच्या आधी थोडीफार चर्चा, जे काही प्रश्न राज्यामध्ये बिल्डर्सचे आहेत किंवा व्यावसायिकांचे आहेत शासनाच्या माध्यमातून आणि प्रामुख्यानं आज जो विभाग माझ्याकडं आलेला आहे, सार्वजनिक विभागाच्या माध्यमातून जे सहकार्य आपल्याला पाहिजे ते नक्की आपण चर्चा केली आहे, तशी ती बैठक आपण घेऊ.